जोरदार पावसामुळे आपण इथे अडकून गेलो आहोत. आपण बघू शकतो, हे बघा किती जोरदार हा पाऊस पडतोय आणि हा धबधबा वाहतोय. हा सर्वात प्रेशरने इथे पाणी वाहतोय. हा आपल्याला क्रॉस करायचा आहे, पण आपण इथे सध्या रिस्क घेत नाही आहे, कारण की पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे. या साईडला देखील आहे. आता आपण मध्यभागी अडकलेलो आहे. हे बघा इकडे हे धबधब्याचं पाणी, ओढ्याचं पाणी इथे वाहत आहे. हे आपण क्रॉस केलं. हे जरा कमी प्रेशरने येत होतं. या साईडला जर बघितलं तर खूप पाण्याचा फ्लो जास्त आहे, त्याच्यामुळे आपण इथे रिस्क घेत नाही आहे. युगात कसं वाटतंय? <laughs> हा
खूप मस्त आणि एन्जॉय चालू आहे. खूप पाऊस पडतोय, त्याच्यामुळे पावसाचा आनंद घेतोय आम्ही.
हा जरा वेळ जर पाऊस थांबला ना, हा पाण्याचा फ्लो कमी होईल आणि आपण जाऊ शकतो. हे नको नको युग्या, हा फ्लो सर्वात जास्त आहे इथे. इथे इथून गाडी काढणं कठीण आहे. हा जर असा जोरदार पाऊस पडत राहिला ना तर आपण समजा इथंच अडकून राहू. फायनली आपण Nagnath लेणीला आपण आलेलो आहे. हे देखील आपण कोरीवकाम बघू शकतो. आपला मित्र आतमध्ये गेलेला आहे. हे बघा, बरं पकडा व्यवस्थित. 20 फूट आहे अशी आतमध्ये. इकडे काय या साईडला तिची पाण्याची टाकी आहे. हे बघा, सध्या इथे बाबा राहतात. ही समाधी आहे का? हे देखील इथे कोरीवकाम केलेलं आहे. हे दगडामध्ये हे शिल्प कोरण्यात आलेलं आहे. हे येथील रक्षक शिल्प आहे. आज छत्रपती संभाजी महाराज 14 मेला यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्तच आपलं आज महाराजांच्या गडाचं दर्शन देखील झालेलं आहे. महाराजांना आपल्या सर्वांकडून, आपल्या देशाकडून, महाराष्ट्राकडून मानाचा मुजरा, महाराज मुजरा स्वीकार करावा. तर मेन सुरुवात झाली आहे या लेणीपर्यंत जाण्यासाठी. हा जो ट्रॅक आहे हाच मुख्य रस्ता आहे. याच रस्त्याने आपण लेणीपर्यंत जाऊ शकतो. रेल्वे ट्रॅकने आपण प्रवास करत असताना आपल्याला ट्रेनवरती लक्ष द्यायचं आहे. मागे पुढे दोन्ही साईडला ट्रेन येते की नाही ते आपल्याला पाहत जायचं आहे. गाडीच्या हॉर्नचा आवाज घ्यायचा आहे. या ट्रॅकच्या बाजूने जी पायवाट आहे ही जी पायवाट आहे त्या पायवाटीने आपल्याला जायचं आहे. आपल्यासोबत जे आहेत युगांत रणदिवे, कर्जतमधील आंबिवली लेणी, त्यानंतर कोंढाणे लेणी आणि ती बीडखुर्दमधील जी नवीन Buddha लेणी सापडली त्या लेण्यांचा आपण जो व्हिडिओ केला तो आपला व्हिडिओ सक्सेसफुल झालं. हे फक्त युगांत रणदिवे यांच्यामुळे सक्सेसफुल झालं, कारण की ते कर्जत इथे राहत असून त्यांना इकडची चांगल्या प्रकारे माहिती होती. तर यांच्यामुळेच आपण या कर्जतमधील लेण्या आहेत त्या पूर्ण करू शकलो आहे, तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. त्यांचे देखील खूप खूप आभार. इथे आपल्याला ट्रेनचा पहिला बोगदा आपल्याला इथे लागलेला आहे. हा ट्रेनचा बोगदा क्रॉस करताना सांभाळून करायचा आहे, कारण की जेव्हा ट्रेन येते तर आपल्याला आजूबाजूला ही उभी राहण्यासाठी ही सेफली जागा आहे. फायनली आपण Nagnath लेणीच्या इथे आपण पायथ्याशी येऊन पोहोचलेलो आहे. हा दुसरा बोगदा जर आपण क्रॉस केला तर पुढे केपी धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. त्याचे खूप सारे व्हिडिओ इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती व्हायरल झालेले आहेत. हे बघा, इथे नागनाथ मंदिर मार्ग ते बोर्ड लावण्यात आलेला आहे. बरं झालं आपण या बोगद्यातून लवकरच क्रॉस झालो, नाहीतर आपल्याला इथे थोडंसं गोंधळ झाला असता. हे बघा, इथे देखील आपल्याला एक गुहा पाहायला मिळते. असं वाटतं हे खोदकाम अर्धवटच झालेलं आहे. 20 ते 22 फीट लांबीला या लेणीचं खोदकाम झालेलं आपल्याला दिसून येतो. तर आपण लवकरच नागनाथ लेणीपर्यंत पोहोचणार आहोत. इथे या कातडामध्ये पायऱ्या कोरण्यात आलेल्या आहेत. ही ठाकूरवाडी आहे इथे. ठीक आहे, हे जे गाव दिसते ठाकूरवाडी आहे. काही लोक तिथं गाड्या पार्क करतात, पण आपण डायरेक्ट हे जे गाव आहे इथे गाडी पार्क करून वरती सोडून रेल्वे ट्रॅकच्या मार्गाने असं आपण वरती आलेलो आहे. नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, the ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे नागनाथ केव पाहण्यासाठी. या केवला आपल्याला जर भेट द्यायची असेल तर आपण बीडखुर्द जी लेणी दाखवली आहे, तो केलोली स्टेशनपासून जो बीडखुर्दपर्यंत जो मार्ग दाखवलेला आहे त्या पायथ्याशी, बीडखुर्दच्या पायथ्याशी येऊन पुढे आपल्याला नागनाथ केवकडे येण्यासाठी हा रस्ता आहे. चला तर मग बुद्ध संस्कृती जाणून घेऊया, बुद्ध संस्कृती समजून घेऊया. बुद्धांच्या आधी, Buddhism च्या आधी आपण नागवंशी होतो, हा आपला खरा इतिहास आहे. बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे हु इज महार, म्हणजे महार पूर्वी कोण होते, महार पूर्वी कोण होते, बाबासाहेबांनी त्यांच्या पुस्तकात सांगितलेलं आहे. Buddha धर्माची दीक्षा घेण्याआधी बाबासाहेबांनी आपली ओळख पहिले निर्माण करून दिली की आपण आहोत कोण, नागवंशीय क्षत्रिय होतो. तर अशा प्रकारे या गुफेमध्ये येताना आपल्याला सांभाळून यायचं आहे.
जर आपली तब्येत जास्त असेल थोडंसं रिस्की आहे. ते बाबा वगैरे आहेत ते इथे राहतात, ते तिथे झोपत आहेत. 5 ते 6 लोक या गुफेमध्ये राहू शकतात. जे कोरीव काम आहे तिथं बघितलं ते देखील मोठं आहे. इथे आतमध्ये बघितलं तर हे 7 ते 8 लोक इथे राहू शकतात. इथे जाण्यासाठी हे चांगलं इथे मोठं कोरीवकाम केलेलं आहे, त्याच्यामुळे इथे येताना हा या आतमध्ये हे बघा, अशा प्रकारे इथे 3 ते 4 लोक इथे निवासस्थान करू शकतात असं आहे. इथे देवीची मूर्ती देखील बसवलेली आहे. ते बाबा आहेत ते इथे या देवीची पूजा अर्चा करत असतात. अशा प्रकारे हे भिक्षू निवासस्थान ते करण्यात आलेलं आहे. खूप वेगळ्या प्रकारे या लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. अशा बऱ्याचशा पण लेण्या बघितलेल्या आहेत, त्यांचं कोरीवकाम म्हणून बघितलेलं आहे. भिक्षू निवासस्थान हे एक वेगळ्या प्रकारचं भिक्षू निवासस्थान आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा प्रकारे ही गुफा आपल्याला पाहायला मिळते. जर आपण जाडजूड असाल तर आपल्याला इथून आतमध्ये जाण्यासाठी त्रास होऊ शकतो. जास्त वेळ आपण बसू शकत नाही, कारण की गुदमरल्यासारखं होतं. त्या अगरबत्ती वगैरे लावलेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं माझ्या मित्राला थोडा त्रास झाला, पण आपण बसू शकतो. बराच वेळ आपण आतमध्ये बसू शकतो. आपल्याला त्रास झाला तर आपण लगेच बाहेर पडायचं आहे. अशा प्रकारे इथं लेणी केवचं काम झालेलं आहे. खूप सुंदर अशी केव आहे. ह्या ज्या केव आहेत ह्या खूप प्राचीन आहेत. जवळजवळ 2300 म्हणजे 2300 वर्षापूर्वी या केवचं काम झालेलं आहे. तथागत गौतम बुद्धांनी भिक्खू संघाला एक उपदेश दिला होता. बहुजनांच्या हितासाठी व सुखासाठी लोकांवर अनुकंपा करण्यासाठी श्रवण करा. भिक्खूंनो, Buddha धम्माचा प्रचार व प्रसार करण्यासाठी एका भिक्खूने एका दिशेला जायचं आहे. दोन भिक्खूंनी एकत्र Buddha धम्माचा प्रचार व प्रसार करू नये. आधी कल्याणकारक, मध्यम कल्याणकारक आणि अंत्यकल्याणकारक Buddha धम्माचा उपदेश करावा. हा उपदेश गौतम बुद्धांनी भिक्खू संघाला दिला होता. इकडे देखील कोरीव काम झालेलं आहे. इथे जास्त प्रमाणात कोरीव काम आपल्याला दिसत नाहीये, ते अर्धवटच झालेलं आहे.
इथे आपल्याला मूर्त्या वगैरे पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील जे डोंगर आहे, जे कातळ दगड आहे, ते खूप चांगल्या प्रकारे आहे, ते कडक आणि कठीण आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये आपल्याला Buddha लेण्या पाहायला मिळतात. म्हणून या महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं आपण तर 1500 Buddha लेण्या आहेत. पुणे येथील जुन्नर ठिकाणी आपल्याला 300 ते 350 Buddha लेण्या पाहायला मिळतात. या लेण्यांचं जे निर्माण झालेलं आहे हे भिक्षूंचं निवासस्थान करण्यासाठी झालेलं आहे. आपण देखील या लेणीवर आलो, हे देखील हे प्राचीन व्यापारी मार्ग होतं. या प्राचीन व्यापारी मार्गावरती अशा Buddha लेण्या आपल्याला पाहायला मिळतात. इथे देखील आपण बघितलं हे नागनाथ केव आहे. सुंदर असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे बघा, असे कातळामध्ये या केवचं काम झालेलं आहे. हे जे छोटे छोटे दिसतंय आपल्याला हे नैसर्गिक आहे. हे पाणी वगैरे वरून पडून दगड कमजोर होऊन हे नैसर्गिक तयार झालेलं आहे. हे जे बाबा आहे त्यांचा इथं फोटो आपल्याला दिसतोय, हे इथे राहत होते. हे जे बघता आहे त्यांची या बाबांची समाधी आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्याला शंकराचं पिंड देखील पाहायला मिळतं. हे जे पाण्याच्या टाकीच्या बाजूला हे जे कोरीवकाम केलेलं आहे, असं वाटतंय पाण्याची टाकी झाकण्यासाठी इथे असं लाकडी वगैरे बांबू असे उभे केले जात असणार. टाकीमध्ये कचरा वगैरे पडू नये त्यासाठी ते आपल्याला हे छोटे छोटे दगडात कोरलेले होल दिसतात आहे. हा संपूर्ण हा लेणीचा परिसर आहे. बाजूला जर आपण बघितलं, हे बघा, इथे आपल्याला हे काही शिल्प पाहायला मिळतात. सुंदर असं हे शिल्प आहे, हे दगडात कोरलेलं आहे, त्याला शेंदूर लावण्यात आलेला आहे. हे इथे दिवे वगैरे लावण्यासाठी इथे कोरीवकाम केलेलं आहे. ही जी मूर्ती पाहिल्यानंतर असं वाटतं की हे नंतर हे बसवण्यात आलेले आहे. हे येथील जे शिल्प आहे कसलं आहे एक्झॅक्टली आपल्याला माहीत नाही आहे, पण ज्या जातक कथा आहेत, जे Buddha जातक कथा आहेत त्याच्यामध्ये या शिल्पांचं उल्लेख आपल्याला शोधायला गेलो तर नक्की सापडेल. जातक कथा जे एकूण आहेत ते 547 आहेत. कल्याणचा जो व्हिडिओ आहे लोणार लेणीचं, त्या व्हिडिओमध्ये मी जातक कथांचं थोडक्यात माहिती दिलेली आहे. ते Buddha लेणीवरती जे शिल्प कोरलेले आहेत त्या Buddha धम्मातील जातक कथा आहेत. हे कातळात कोरलेले या पायऱ्या आहेत.
हा लेणीचा परिसर आहे. हे सध्या तरी आपल्याला जे काही दिसतं आहे याची आपल्याला कल्पना नाही आहे. किती सुंदर आपली सह्याद्री आहे. हे बघा, इथेच जवळ आपल्याला खोलदरी पाहायला मिळते. हे सपोर्ट जे रॅकला लोखंडी रॅक लावलेले आहे त्याच्यामुळे आपल्याला एक आधार आहे. लेणी फिरताना आपल्याला भीती वाटत नाही. हे लोखंडी रॅकमुळे आपल्याला एक आधार मिळतो, कसली भीती वाटत नाही. आपण ज्या गावातून आलो, जिथे आपण बाईक पार्क केली, त्या गावाचं नाव आहे नागनाथ. त्या गावाच्या नावावरूनच या लेणीला नागनाथ नाव पडलेलं आहे. जर आपला इतिहास जर आपण शोधून काढला तर गौतम बुद्धांच्या आधी आपण कोण होतो, तर आपण नागवंशी होतो, नागवंशीय क्षत्रिय होतो. ब्राह्मणी जर लोकांनी बुद्धांना त्रास द्यायला सुरुवात केली, जे मनुवादी होते, कारण त्यांचे जे कर्मकांड होते ते बुद्धांनी पूर्ण नाकारलं होतं Buddha धम्मामध्ये. त्यामुळे जे ब्राह्मणिझम होते त्यांना कुठेतरी आपल्या धर्माला धोका लागेल, कारण की जे कर्मकांड आहेत, जे पूजापाठ आहेत, लोक बंद करतील या भीतीने त्यांनी बुद्धांना संपवण्याचं काम केलं. बऱ्याच वेळा बुद्धांना त्यांनी मारण्याचा देखील प्रयत्न केला. शेवटी बुद्धांना विष देऊनच मारण्यात आलं, हे आपल्याला माहीतच आहे. पण ज्यावेळेस आपली जी लोकं होते बुद्धांचं ते रक्षण केलं, त्यावेळेस आपल्या लोकांनी, जे आपली लोकं होती, जो आपला खरा इतिहास आहे, आपण नागवंशी होतो. बरेचसे आपले जे लोकं आहेत यांनी आपला इतिहास वाचला पाहिजे. Who is Mahar, Mahar पूर्वी कोण होते, हे बाबासाहेबांच्या पुस्तकामध्ये ही आपल्या नागवंशांची आपले पुरावे मिळतात, आपली माहिती मिळते. म्हणूनच आपण आपला इतिहास विसरता कामा नये. बुद्धांना आपण मानत होतो त्यावेळेस देखील आपण बुद्धांना नष्ट करून दिलं नाही, बुद्धांना कुठली इजा होऊन दिली नाही. त्यामुळे आपण या ब्राह्मणिझमचे सर्वात मोठे शत्रू झालो. म्हणून जे महार जे आपल्याला त्यावेळेस बोलण्यात येत होतं, म्हणजे आज महार असेल, चमार असेल, जे नाव देण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यावेळेसच्या जातीचं नाव देण्यात आलेलं आहे. ते जर आपण पाहिलं तर महार म्हणजे याचा अर्थ होतो सर्वात मोठा शत्रू. महार म्हणजे महा असं सर्वात मोठा शत्रू, महार म्हणजे सर्वात मोठा शत्रू असं पाळी भाषेमध्ये याचा अर्थ आहे. म्हणून आज देखील आपण बुद्धांचं रक्षणच करत आहोत. आज देखील बघितलं बुद्धांना आपणच मानत आहोत. Buddha लेण्यांची तोडफोड झालेली आहे, Buddha मूर्तीची विटंबना केलेली आहे, तोडफोड झालेली आहे. बऱ्याचशा मंदिर Buddha लेणीवरती मंदिरामध्ये रूपांतर झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आज देखील आपण बुद्धांचं रक्षण करत आहोत. आज देखील कुठे Buddha लेणीची तोडफोड असेल काय असेल तर आपला बौद्ध समाज पुढे जातो. आपली जी खरी ओळख आहे ही नागवंशी आहे. एक दिवस आपण नागनाथ केवला देखील भेट दिली पाहिजे. मला सांग, वॉटर क्रॉसिंग करताना कसं काय वाटलं, काय होता अनुभव?
अनुभव खूप वाईट होता.
हा, पाणी कमी झालं होतं का त्यावेळेस? पाणी हा तेवढाच फ्लो होता ना, त्याच पाण्यामध्ये आपण रिस्क घेतली.
नाही नाही, पाण्याचा फोर्स तेवढाच होता. रिस्क घेतलेली, भरपूर डेंजर.
हा, म्हणजे जो पाण्याचा जो फ्लो होता, जेव्हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं,
जाताना रस्ता खूप चांगला होता, येताना खूप रस्ता खराब झाला.
तर आपण पावसाळ्यामध्ये जर ट्रॅव्हल कराल तर असं काही वॉटर क्रॉसिंग असेल त्यावेळेस रिस्क घेऊ नका. जर पाणी कमी झालं तरच आपण वॉटर क्रॉसिंग करा.
बीड जामरुखचा आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे, जी नवीन Buddha लेणी सापडली, हे बघा, हे जे समोर जे दिसतंय आपण तिथे, हे जे आहे डोंगर, तिथेच ती लेणी आहे. आणि नागनाथ गुफेला आपण या रस्त्याने गेलो होतो. या रस्त्याने आपण न जाता या रस्त्याने जाऊन पुढे ठाकूरवाडीला आपली गाडी पार्क करायची आहे. तर खूप रिस्की आहे, पावसाळ्यामध्ये आपण या रस्त्याने जाऊ नये. जे ठाकूरवाडी आहे, त्या ठाकूरवाडीला आपण गाडी पार्क करून आपण एक तासाचा ट्रॅक करून नागनाथ या केवपर्यंत आपण सुरक्षित जाऊ शकता.